राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
उजनी धरण क्षेत्रातील पाऊस ओसरला आहे. धरणाची पातळी अजूनही वजा 48% आहे. त्यामुळे महापालिकेने शहरात 4 दिवसांआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय लांबणीवर टाकला आहे. शहरात 5 दिवसाआड पाणीपुरवठा होणार आहे, असे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितलं आहे. उजनी धरणाची पाणीपातळी इतिहासात प्रथमच वजा 50% खाली गेली आहे. धरणातून तिबार पंपिंग करावे लागले. 10 दिवसांपूर्वी धरण क्षेत्रात चांगलाच पाऊस झाला होता. 17 जूनपासून पालिकेने तिबार पंपिंग बंद केलं आहे. धरणाची पाणीपातळी झपाट्याने वाढेल असा अधिकाऱ्यांचा अंदाज होता, परंतु धरणात केवळ 5 ते 6%च पाणी आले. आषाढी एकादशीचा सोहळा जवळ आला आहे. पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांसाठी भीमा नदीत पाणी सोडावे लागेल. पाऊस न झाल्यास धरणाची पाणी पातळी आणखी कमी होईल. त्यामुळे पालिकेने धरणातील तिबार पंपिंगचे पंप कायम ठेवले आहेत. पाणी पातळी आणखीन कमी झाली की तिबार पंपिंगद्वारे पाणी उपसा सुरू राहील. दौंड येथील 2.357 क्युसेकचा विसर्ग सुरू होता. औज ओसंडून वाहतोय. शहराच्या पाणीपुरवठ्याचा मुख्य स्रोत असलेला दक्षिण सोलापूर तालुक्यातील औंज बंधारा, चिंचपूर बंधारा सध्या ओसंडून वाहत आहेत. दोन्ही बंधाऱ्यांची पाणीपातळी ही 4.70 मीटर आहे. हे पाणी पुढील 2 महिने पुरणार आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.